सांगली जिल्हा शिक्षण संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी महाराष्ट्र प्रशासनाकडे आपल्या विविध मागण्यांसाठी पत्राद्वारे महाराष्ट्र प्रशासनाला काही सूचना केल्या. त्या सूचना प्रशासनाने मान्य कराव्यात अशी सांगली जिल्हा शिक्षण संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी पत्राद्वारे मागणी केली आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
नवीन संच मान्यतेचा आदेश रद्द करावा यासाठी सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाची आम्ही एक मिटिंग घेतली. नवीन संच मान्यतेचं परिपत्रक 15 मार्च रोजी 2024 रोजी निघालेलं आहे आणि एका वर्षानंतर त्याची अंमलबजावणी चालू केलेली आहे. नवीन धोरणामुळे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकेतल्या व अनुदानित शाळेला याचं अस्तित्व धोक्यात येणार आहे. खरं तर पहिली ते पाचवीसाठी 2 शिक्षक, 61 पटसंख्या ते 90 पटसंख्यासाठी 3 शिक्षक आणि 91च्या पुढं 120पर्यंत 4 शिक्षक अशी नाहीतर रचना असताना शिक्षकांची रचना करण्यात आली होती. एखाद्या वर्षी विद्यार्थ्यांची संख्या जर कमी झाली तर त्यात बदल करून त्यांना निश्चित केलं जात होतं. परंतु आता नवीन तरतूद केलेली आहे, 61 ऐवजी 76 विद्यार्थ्याकरिता 2 शिक्षक तरतूद करण्यात आलेली आहे आणि इयत्ता 6वी ते 7वी व 8वीला 20पेक्षा कमी पटसंख्या असेल तर त्या ठिकाणी 0 पदे मंजूर केली आहेत. त्यामुळे सगळ्या शिक्षण व्यवस्थेचा अडचण येणार आहे आणि म्हणून नवीन संच मान्यता जी काही तयार केलेली आहे ते रद्दच करावं असं आमच्या शिक्षण संस्था सगळ्या संघाची आणि महाराष्ट्र शिक्षण संस्था महामंडळाची सरकारला.